गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. चला या आधीचा व्हिडिओ सर्वांनीच बघितला. खूप साऱ्या ताईंच्या छान छान कमेंट्स पण होत्या आणि काल पंधरा ऑगस्ट पण होता आणि त्याचसोबत श्रीकृष्ण जन्माष्टमी पण. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीचा आपण सर्व काही पूजाविधी आणि कशी साजरी केली ते बघणारच आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला आजचाही व्हिडिओ छान असणार आहे, स्किप न करता संपूर्ण बघा. आता दुपारची वेळ झालेली होती. राहुल लाडू आणि मसाले पॅकिंग करतोय. कुरिअर सेंटर आहे ना तीन दिवस बंद आहे आमच्याकडे, त्यामुळे तो दुसऱ्या कुरिअर सेंटरमध्ये नेऊन देणार आहे पार्सल. राहुलचे पप्पा पण कामात होते, मसाल्याचे पॅकेट भरायचे होते त्यांना आणि मी किचनमध्ये स्वयंपाक बनवते, स्वयंपाक नाही फराळ बनवते. तर शेंगदाण्याचं झिरकं खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स आहे की ताई कसं बनवतात दाखवा आम्हाला. तर तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी येईलच, इन्स्टावर मी रील टाकलेली आहे, नक्की बघा आणि यूट्यूबला पण मी टाकणार आहे. कढईमध्ये इथे शेंगदाण्याचं हे झिरकं उपवासाचं मी बनवलं आहे. साबुदाणा वडा किंवा पराठा कशासोबतही तुम्ही खाऊ शकता किंवा नुसतं साबुदाणा खिचडीवर पण टाकून आपण खाऊ शकतो, खूप भारी लागतं. आणि बाजूला शेगडीवरती मी इथे साबुदाणा वडे तळते. या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेच तर खूप मस्त झालेले होते. तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी पण शेअर केलेली आहे मी या आधीच्या व्हिडिओमध्ये, तर नक्की बघा. आणि यूट्यूबला पण व्हिडिओ आहे रेसिपीची. तर चला आता मस्त गरम गरम वडे मी ना पुढे सर्वांना खायला देते. आज आमच्याकडे माझ्या आत्या सासूबाई पण आलेल्या आहेत, तर त्या पण बसल्या पुढे आणि आमचे जावई पण आलेले होते. तर त्यांना काही उपवासाचं खायचं नव्हतं, तिखट मिठाचा पदार्थ, तर ते सहज आपल्या पूजाला भेटण्यासाठी आलेले. आता जवळच राहत आहे तर होतो त्यांचा कधी मधी चक्कर. आणि आत्या सासूबाई पण त्यांच्याशी गप्पा करताय, दोघे पण बोलताय पुढे. आणि आपला राहुल दादा बिचारा कामात बिझी आहे जरा, मसाल्याचे पॅकेट वगैरे मिस्टर भरून देत आहे आणि तो पॅकिंग करतोय.
मी आज धरणारच नव्हतो, पण मम्मी म्हणे सगळ्या एकादशीचं पूर्ण एकादशीला लागतं, म्हणलं आपण एकादश धरत नाही.
जरा आत्या.
आजच्या गोकुळच्या बाई भाजी देऊ नका.
एकच दिला आत्याला, आत्याने फराळ केलंय वाटतं सकाळी, पण खाऊन बघा.
अगं मी फराळ आणि
आमच्या जावयांना काही तिखट मिठाचं खायचं नाही, खूप कडक उपवास धरलाय त्यांनी, म्हणून मग ते नको बोलताय. नाही तर माझ्या हातचे वडे आवडतात. चहा ठेवते मग तुम्हाला, मस्त स्पेशल चहा करते.
लाडू दिला चहा झाला नको म्हणते तरी.
गरम गरम आहे ना.
एक नंबर झालाय.
मीठ बरोबर आहे का सांग आधी. आणि नाही ना मीठ नको टाकू.
नाही, काहीच काहीच करायची गरज नाही. खूप मस्त झालं, एकदम परफेक्ट.
खाय मग, बस तिकडं जाय.
आज अन्नाच्या ऐवजी मी आहे खवय्या. कसे झाले सांगायला.
हां हां
<laughs> खूप मस्त झालंय. या सगळ्यांनी वडा खायला.
हां चला आता बस तू तिकडं. मी आहे ना इथे करते वडे आणि असे मस्त टम्म फुगलेले खुसखुशीत झालेले छोटुले छोटुले केले मी साबुदाणा वडे. आणि इकडे जावयांसाठी चहा ठेवलेला आहे. साबुदाणा वडे छान वाटतात ना, असे टम्म फुगले मस्त झालेले. आणि तसंही साबुदाणा वडा कधी माझा असा फसत नाही, एकदम परफेक्ट होतो, कारण आता एवढी प्रॅक्टिस झाली आहे खूप वर्षाची ना, त्यामुळे ते असे छान मस्त फुगतात. हा बघा, हा बघा हा कसा फुगलाय बघा वरती, एकदम असा फुटून आले फुगून आलेला आहे. आणि साबुदाणा पण फुटत नाही. बघितलं ना तुम्ही, मी आदल्या दिवशी रात्रीला साबुदाणा भिजवला नाही, कारण आमच्यावर काही एवढं म्हणजे फिक्स नव्हतं आमचं साबुदाणा वडा करायचं. पण पूजा बोलली की मला खायचं आहे म्हणून मी सकाळी सकाळी साबुदाणा टाकला. एवढा काही परफेक्ट भिजलेला नव्हता, तरी साबुदाणा फुटत नाही तुपामध्ये आणि छान असे क्रिस्पी झाले, खुसखुशीत झालेले. सकाळी साबुदाणा टाकून फक्त दोन तास झाले. मिस्टरांना दोन आत्या आहेत, तर ह्या माझ्या मोठ्या आत्या सासूबाई, तर त्या आलेल्या होत्या. त्या दरवर्षीच येत असतात, भाऊबीजेला येतात आणि रक्षाबंधनला पण येतात, पण उशिरा येतात. तर त्या आलेल्या होत्या. मग त्यांनी राहुलच्या पप्पांना आणि राहुलला दोघांना पण आहे ना औक्षण करून हातावरती राखी बांधली. त्यांना खूप आवडतं व्हिडिओमध्ये यायला. राहुल बिचारा आपला काही तयार होऊन बसलेला नव्हता, कामात होता, त्यामुळे त्याने काही आवरलं नव्हतं. मग त्याने पण आजींच्या पाया पडून आशीर्वाद घेतला आणि आम्ही सर्वांनी आत्या मोठ्या आहे ना, तर मग आत्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. मिस्टरही पाया पडले. तर पूजाला काही वाकू दिलं नाही आत्यांनी. आणि सर्वांना आम्ही मग साबुदाणा वडा खायला दिला गरमागरम. राहुलला थोडासा थंड करून दिला, तो काम करता करताच खाणार होता, कारण खूप घाईत होता तो. हे माझं फराळ आणि एकदम असा मस्त हा साबुदाणा वडा, हे बघा टम्म फुगलेला आहे.
टम्म फुगलेला.
तो चालला आता चिरक्यात.
<laughs>
हे बघा ते मस्त झाले ना, खुसखुशीत.
हम्म या सगळ्यांनी साबुदाणा वडा खायला. मस्त झाले ना?
मी केलंय ना.
हम्म मी बोलली होती छान झाले.
मम्मी, आग झाले ना साबुदाणा वडे, आता परत काय बनवतीये?
आता साबुदाणा पराठा बनवते.
साबुदाणा पराठा.
हम्म. हे बघ, खूप साऱ्या ताईंना आहे ना साबुदाणा पराठा पाहिजे होता, रेसिपी पाहिजे होती, तर आज फायनली तुमच्यासाठी मी बनवते. खूप छान लागला, पूजाने आणि राहुलने खाल्ला, त्यांना खूप आवडला. मी पहिल्यांदा ही रेसिपी बनवते, पण एकदम मस्त झालेला आहे, खुसखुशीत आणि अजिबातही रबर सारखा झाला नाही वातड, पण गरम गरम खा, खूप भारी लागतात.
हम्म. हम्म.
यामध्ये मी काय काय टाकलंय सर्व काही रेसिपीमध्ये बघा तुम्ही आणि करा नक्कीच. दह्यासोबत किंवा नुसते पण खाऊ शकता, किंवा मग खोबरं आणि शेंगदाण्याच्या आमटीसोबत, झिरकं म्हणतो आम्ही त्याला, तर मी ते पण केले, मी त्याच्यासोबतच खाणार आहे.
हम्म.
छान मस्त चांगले साजूक तुपामध्ये असे मस्त भाजले बघा, छान आहे ना. मस्त आजचा उपवासाचा साबुदाणा पराठा आणि शेंगदाण्याचं झिरकं झालेलं आहे. आणि आता मी खाऊन घेते थोडंसं, दुपार झालेली आहे आणि मला भूक पण लागली थोडीशी. चला, तुम्ही म्हणाल ताई एकादशी आणि काय म्हणतात त्या म्हणेला, आपण उपवास तर धरतो पण पोटभर फराळ करतो, पण मी मगाशी साबुदाणा वडा खाल्ला दोन, मला आवडले आणि आता मी इथे दोन पराठे घेतले माझ्यासाठी, तर पोटभरीचाच उपवास चाललाय माझा. <laughs> चला, हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. संध्याकाळचे सहा वाजले आणि मी आता चालली आहे मार्केटला. मार्केटला जायचंय, थोडीशी शॉपिंग करायची आहे. काय घ्यायचंय, कशासाठी चालली तुम्हाला पुढे सांगते मी. आणि इथे कपडे दिसत आहेत दोरीवरती, कारण काल रात्री ना पाऊस आला होता थोडाफार, तर टेरेसवर काय कपडे वाळत टाकले नाही मी, खालीच टाकले होते आणि सुकले बऱ्यापैकी. चला तर आता मी ना चालली मार्केटमध्ये, त्यानंतर जायचंय बाहेर कुठेतरी, तर थोडंसं सरप्राईज आहे, तुम्हाला सांगेल पुढे. चला आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. काय हो तुम्ही सर्वांना यूट्यूब फॅमिलीला आपल्या शुभेच्छाच दिल्या नाही पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या, कृष्ण जन्माष्टमीच्या.
सर्व यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग नाही, संध्याकाळी.
हां,
संध्याकाळ, शुभ संध्याकाळ.
सर्व यूट्यूब फॅमिलीला पंधरा ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म.
चला येऊ आपण आता गावातून जाऊन.
चला निघा. मला ना आज एका खास व्यक्तीसाठी काहीतरी घ्यायचं होतं, त्यामुळे आम्ही ना पवारांच्या शॉपमध्ये आलो. आणि आज पंधरा ऑगस्ट असल्यामुळे ना शॉपला खूप छान मस्त बलून वगैरे लावून डेकोरेट केलेलं होतं त्यांनी. आणि इथे शर्ट पीस काढलेले, तर मला शर्ट घ्यायचा होता, तर मिस्टरांना हा आवडला, तर मला पण तोच आवडला. पीच कलरमध्ये होता आणि थोडा रिच वाटतो हा कलर, तर मग मी घेतला. आणि कोणासाठी खरेदी चालू आहे तर ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये नक्कीच समजेल, तोही ब्लॉग नक्कीच बघा तुम्ही, खूप छान असणार आहे. तर मी हे फायनली घेतलं आणि त्यांना सांगितलं की बिल वगैरे करा. दुकान बंद झालेलं आहे.
बंद हो गया क्या?
हा बंद झालं. चला शॉपिंग झाली. त्यानंतर कृष्ण जन्माष्टमीमुळे मला आज आहे ना पूजा मांडणी करायची होती, तर ह्या मावशी ओळखीच्याच आहे, त्या माझ्याशी बोलताय, तर त्या व्हिडिओ पण बघत असतात. तर मग मी त्यांच्याकडूनच आहे ना फुलं घेतली वेगवेगळ्या प्रकारची. आणि नंतर मग आम्ही घरी निघून आलो. थोडा थोडा पाऊस पण यायला सुरुवात झालेली होती. आज कृष्ण जन्माष्टमी तर त्यामुळे थोडा का होईना पाऊस येतोच. घरी आल्यानंतर आम्ही ना बाहेर गेलो होतो कार्यक्रमासाठी, तर ते सर्व काही तुम्हाला नंतर सांगेल मी. तर इथे मी आता आहे ना पूजेची मांडणी करते. रात्रीचे ना अकरा वाजले होते आम्हाला घरी यायला. तिथून पुढे मग मी पूजेच्या मांडणीला सुरुवात केली. तर मला इथेच डेकोरेशन करायचं होतं बाप्पांच्या मंदिरा शेजारी, तर मग मी तिथे तो मोठा टेबल ठेवला, स्वच्छ पुसून घेतला आधी, त्यावरती लाल वस्त्र अंथरलं आणि सर्व पूजेच्या वस्तू इथे काढून घेतल्या. बाळकृष्णांचा जन्म तर बारा वाजता होणार होता, त्याआधीच म्हटलं सर्व तयारी करून ठेवू आपण. आणि माझ्याकडे पाळणा पण आहे खूप सुंदर, तर मी तो नाशिकवरूनच घेतलेला आहे, पुढे दाखवते तुम्हाला. तर इथे मी आता ही मातीची बाळकृष्णांची मूर्ती आहे, तर बाप्पांच्या मंदिरामध्ये ठेवलेली असते, तीच मी आता इथे चौरंगावरती लाल वस्त्र अंथरून आहे ना त्यावरती स्थापन केली. आणि बाजूला आता ताट काढून तिथे पाळणा ठेवणार आहे. तर हे बघा एकदम छान असा मस्त लाकडी पाळणा मी मागच्या वर्षीच घेतला होता, व्हिडिओ पण केलेला आहे मी यावरती. मला वाटतं पाचशे रुपयाला घेतला असेल मी, तर शालीमारमध्येच दही पुलावर भांडी बाजारमधूनच घेतला. त्यामध्ये ना छोटीशी हिरव्या रंगाची गादी पण घेतलेली आहे मी, ती पण ठेवली. त्यामध्येच बाळकृष्णांना ठेवायचं आहे. बारा वाजता बाळकृष्णांचा जन्म झाल्यानंतर त्यांना अभिषेक करायचा, आंघोळ घालायची, त्यानंतर मग वस्त्र घालायचं, त्यानंतर त्यांना मग लोणी खाऊ घालायचे किंवा दही साखर गोडधोड पदार्थ खाऊ घालायचे. तर अशा प्रकारे आपण कृष्ण जन्माष्टमी साजरी करतो. तर अशा प्रकारे माझी ही सर्व काही तयारी झालेली होती. पंचामृत पण मी बनवून घेतलेलं होतं, त्यामध्ये दूध, दही, साखर, तूप, मध सर्व टाकलेलं होतं. आणि पूजेच्या ताटामध्ये आता सर्व फुलं जे काही लागणार आहे मला ते पूजेमध्ये ठेवून घेते.
आज मार्केटमध्ये फुलं पण खूप कमी होती आणि महाग पण होती, पण म्हटलं चला पूजेपुरती किती फुलं लागणार आहे, तर मी काही फुलं आहे ना पाकळ्या करून घेतल्या आणि म्हटलं चला फुलांची मस्त थोडीफार रांगोळी करू. तुम्हाला तर माहितीच आहे मला असं काही सजावट किंवा देवांचा साज शृंगार करायला खूप आवडतं, पण घरामध्ये काम पण बरंच असतं आणि बाहेर कार्यक्रमासाठी गेलो होतो ना, त्यामुळे इतका पण वेळ नव्हता माझ्याकडे. तरी पण मी म्हटलं चला साधं सिंपल करण्याचा काहीतरी प्रयत्न करू. तर माझ्याकडे ज्या पण वस्तू होत्या त्या मी सर्व काही ठेवल्या आणि अशा प्रकारे थोडंसं डेकोरेशन केलं. आता इथे मी पंचामृत घेतलेलं आहे, तांदूळ, अष्टीगंध, बाळकृष्णांची छोटीशी पितळीची मूर्ती जी देवघरात असते, त्यांचे कपडे आणि सर्व काही काढून घेतल्यानंतर म्हटलं चला आता बारा वाजेला आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. तर इथे मी छोट्याशा चौरंगावरती आहे ना, माझ्याकडे वस्त्र नव्हतं तर मी गुलाबाच्या पाकळ्याच ठेवल्या, म्हटलं त्यावरतीच बाळकृष्णांना ठेवू. आणि इकडे ही मातीची मूर्ती होती बाळकृष्णांची, तिला मस्त असा मोरपीस लावला, तर खूप छान दिसताय ना बाळकृष्ण. तर अशा प्रकारे हे डेकोरेशन झालं. आणि हे बघा बारा वाजले आता.
बारा वाजले पण आमचं घड्याळ दहा मिनटं पुढे आहे, त्यामुळे मी तयारी तर करून ठेवली आहे. आणि हे बघा मस्त साधं सिंपल डेकोरेशन केलेलं आहे. आता बाळकृष्णांचा जन्म होईलच दहा मिनटानंतर. तर इथे मी बाळकृष्ण काढून ठेवलेले आहे, पंचामृत घेतलेलं आहे आणि फुलं वगैरे सर्व काही सजावट करून ठेवली आहे. तर इथे पाळणा ठेवला आहे. तर हा पाळणा मी दही पुलावरतीच घेतला होता भांडी बाजारमध्ये. पाचशे रुपये किंमत असेल, माझ्या एवढं लक्षात नाही, अंदाजे सांगते मी. आणि खूप छान आहे. तर त्याच्यामध्ये पण एक छोटासा पाट ठेवला आहे आणि त्यावरती गुलाबाच्या पाकळ्या ठेवल्या आहे. बाळकृष्णांना जन्म झाल्यानंतर आपण पंचामृतने अभिषेक करून आंघोळ घालू आणि त्यानंतर पूजा आरती सर्व काही करू, प्रसाद वगैरे ठेवू. तर आता प्रसाद मी करते, नाहीतर मग दही साखर असं काहीतरी ठेवते.
चला आता मोबाईलमध्ये तर राईट बारा वाजले होते. बऱ्याच ताई म्हणतील की घड्याळ पुढे करू नये, पण करावं लागतं काही कामांमुळे, त्यामुळे मग कामं पटापट होत नाही. तर इथे मी बाळकृष्णांचा अभिषेक करते. बाळकृष्णांचा जन्म झाल्या झाल्या त्यांना आंघोळ घालायची असते ना, त्यामुळे मग सुरुवातीला पाणी टाकलं, त्यानंतर आता पंचामृतने त्यांचा अभिषेक करून घेते.
वा श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. हम्म. माझ्या बाळाला असाच झोका दे बर का.
हो हो, असं सुंदर गोंडस बाळ होऊ दे आमच्या पूजाला, बाळकृष्णा श्री हरिकृष्णा, आणि सुखरूप होऊ दे तुझ्यासारखं नटखट, जास्त त्रास देऊ दे तुझ्यासारखं, म्हणजे ना तिला समजल आई काय असते.
हम्म. हम्म. नको नको. हा नाही म्हणजे ती बारीक होईल.
हा चला, मस्त श्रीकृष्ण जन्माष्टमी आता झालेली आहे, म्हणजे श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे आणि श्रीकृष्णांना मी दही साखरेचा प्रसाद खाऊ घातला, काही ड्रायफ्रूट वगैरे ठेवले आणि आज खूप छान वाटलं. श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी झाली. थोडंसं साधं सिंपल डेकोरेशन झालं. बारा साडेबारा वाजले आता. छोटंसं गाणंही म्हटली मी, जास्त काही मला येत नाही, पण कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चल राहुल झोका दे, चल पूजा आणि तू, तुम्ही दोघी पण दोघं पण पाया पडते. देवा परमेश्वरा.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. खाल्लं बर का?
हम्म, खाल्लं खाल्लं.
चल राहुल जाय.
खाल्लं बघ.
खाल्ला खाल्ला. मन गाणं मन छान झुला झुलव मन
मला नाही येत बाई, मला नाही येत बाई, गाणं नाही येत.
छान झोका दे.
मी चांगला सिंगर नाही मी. झोका चांगला देऊ शकतो मी.
जोरात नको देऊ, हळूहळू दे.
झोका.
हां.
छान अशी मस्त बाळकृष्णांची जन्माष्टमी साजरी झाली आणि बाळकृष्णांची पूजा आरती केल्यानंतर मग इथेच व्हिडिओचा एंडिंग करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला पुन्हा आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.